अशा ठिकाणी उभे राहते.
सत्ताधारी आमदार आहात. मी पण विरोधी आमदार नाहीये, म्हणजे त्यांना
हा, मग तो स्वतंत्रच आहे ना, तो स्वतंत्रच आहे. आणि तेव्हा डॉक्टर तांबेंना सुद्धा सगळ्या पक्षाचे लोक मतं देत होते, त्याच्यातून ते आमदार होत होते, सगळे तरी होते. आता याला सगळ्यांनी मतं दिलेले आहेत आणि त्यामुळे तो सगळ्यांचा आहे. आणि सगळ्या कानावर घालायची गरज नाही, तुम्ही कानावर घालताय ना ते पुरेसं आहे.
साहेब, मोनोरेलची घटना घडली, तिथे 500 लोक अडकले होते. 2 तास 500 लोक एकाच जागेवरती थांबलेले होते.
काय आता ती अवस्था आहे बा, अतिवृष्टी पावसाची तयारी खूप अगोदर करावी लागते.
कोणतीही यंत्रणा नव्हती.
या सरकारचं लक्ष होतं, महानगरपालिका अधिकाऱ्यांची झालेली आहे, त्यामुळे त्यांचं नीट लक्ष नव्हतं. ती मोनोरेल उभी राहिल्यानंतर कितीतरी तास त्या प्रवाशांना त्या परत वीज नाही, आतमध्ये कोंदट झालेलं, ते बंद असतं, ते पूर्णपणे बंद असतं, हवा बंद असल्यासारखं असतं. इतके हाल झाले त्या प्रवाशांचे, कुणी पोहोचलं सुद्धा नाही लवकर. आश्चर्यकारक गोष्टी आहे या. तुम्ही काळजी नाही घेतली तर काही दिवसांनी भारतात एकच चॅनल राहील, उत्तर कोरियासारखा एकच चॅनल चालत, एकच वृत्तपत्र, तेच वाचायचं आणि तेवढंच पाहायचं, असं होणार आहे. अरे तुम्ही मुख्यमंत्र्याला, आता विरोधी पक्षाचा मुख्यमंत्री आला तर त्याला काम करता येऊ नये आणि त्याला बरखास्त करता यावा, तिथं राजकारण वाढावा, याच्याकरता जर तुम्ही बिलं पास, बहुमताच्या जोरावर बिलं पास करीत असाल, त्याच्यासारखा दुर्दैवी क्षण या देशाच्या इतिहासात हा दुर्दैवाचा क्षण आहे, एवढं तुम्हाला सांगतो. अनेक दुर्दैवाचे क्षण अलीकडे येऊन राहिले, त्यातला आणखी एक दुर्दैवाचा क्षण.
आमदार सत्यजित तांबे.
नाही नाही, असं आहे का, तुम्ही चॅनल हे खूप चांगलं माध्यम आहे आणि अजून माझा मराठी महाराष्ट्रातल्या मराठी चॅनलवर एक विश्वास आहे. तेव्हा काही असो, ते दुसरं दाखवत असताना सुद्धा खूप बऱ्या पद्धतीनं सगळ्यांना दाखवण्याचा प्रयत्न करतात. हे मी जाहीरपणे बोलतोय, असं असं काही नाही. हिंदी चॅनलच्या अगोदर बोलूच नाही, कारण ते कराचीवर हल्ला झाला, रावळपिंडीवर झाला, लाहोर ताब्यातच घेतलं जातं, तुम्हाला तर माहिती आहे. तेव्हा त्यांचे काही बोलू नाही, परंतु तुम्ही लोक करताय तर तुमच्या माध्यमातून हे त्यांच्या कानावर जात आहे, त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आम्हीच बोलावं, जनतेनं बोलावं. मी जनतेचा एक प्रति फक्त जनता आहे मी, तेव्हा जनतेनं बोलावं असे कशाला अपेक्षा?
मुख्यमंत्री देवेंद्र
गाडी आणून ठेवण्यात आली होती, लपवून ठेवण्यात आली होती, हे ठरलेलं होतं. गाडी फुटल्यानंतर पुन्हा ती गाडी जाताना आपण पाहिली, एवढंच नाही त्यानंतर ती कुठेतरी जाऊन तोडली, मग फुटेज काढले तिचे. ही वस्तुस्थिती आहे, हे तर सिद्ध झालेलं आहे. एवढंच नाही तर महाराज त्या जे आहे बा कीर्तनाला उभे राहिलेले भंडारे, त्यांना कुणीही अडथळा केला नाही. ते फक्त तुम्ही अभंगावर बोला असं म्हटल्यानंतर उलट शांत झाल्यावर ते म्हणायला लागले, तू अभंग म्हण, नाही तर तू सायको आहे. अरे अभंग म्हण कशा करतात, तो पाठ आहे का, कशा करतात? म्हणजे त्यांनी आता शेवट पाहत आपण तर ते आमदारांचे अशा आमदाराला टन म्हणजे केलं झालं का नाही बरोबर, असं अशी खूट करतायत. याचा अर्थ काय? हा जमली का नाही गंमत?
भंडारे महाराज जे म्हणतायत की संविधानाने मला अधिकार दिला.
तुम्ही महाराज तुम्ही म्हणा आम्ही महाराज नाही म्हणणार.